रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, ज्यांना 3 ते 5 या वेळेत जाग येते त्यांनी हे दोन कार्य अवश्य करा. जे हवे ते सर्व काही मिळेल. ब्रह्ममुहूर्त रहस्य. मित्रांनो, आपण आपल्या वडीलधाऱ्या मंडळींकडून नेहमीच ऐकत आलो आहोत की नेहमी सकाळी लवकर उठायला हवे. ते आपल्याला सकाळी लवकर उठण्याचे असंख्य फायदे सांगत असतात. सर्व आया त्यांच्या मुलांना सकाळी लवकर उठवत असतात. परंतु आपली नवीन पिढी जी स्वतःला खूपच मॉडर्न समजत असते, जी रात्री उशिरापर्यंत जागत असते आणि सकाळी उशिरापर्यंत झोपायला ते खूपच फॅशनेबल समजत असतात. वास्तविक पाहता आपल्या घरातील वडीलधारी मंडळी सकाळी लवकर उठण्याबद्दल खूप काही गोष्टी सांगत असतात. त्या सर्वांच्या मागे खूप मोठ्या आध्यात्मिक गोष्टी लपलेल्या असतात. इतकंच नाही तर सकाळी लवकर उठण्यामध्ये खूप साऱ्या वैज्ञानिकदृष्ट्या सुद्धा खूप चांगले फायदे आहेत. सकाळचा जो मुहूर्त असतो त्या मुहूर्ताला ब्रह्ममुहूर्त म्हणून ओळखले जाते आणि या वेळेला आपलं डोकं प्रकृतीच्या वातावरणामध्ये अगदी योग्य प्रकारे सक्रिय होत असतं. रोजच्या रोज सकाळच्या वेळेस जी जी प्रार्थना किंवा ध्यान केले जाते त्यामुळे सकारात्मकता आणि यश आपल्याला मिळत असते. मित्रांनो, याच विषयावर एक कथा आहे, त्याचबरोबर ध्यान करण्याची एक विधी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या विधीचं जर तुम्ही 21 दिवस पालन केलं तर तुम्ही तुमचे सर्व स्वप्न पूर्ण करू शकता. अशा व्यक्तीला ब्रह्मांडाच्या शक्तींची विशेष मदत मिळू लागते. त्याचबरोबर त्या व्यक्तीचं मन स्थिर आणि तो व्यक्ती अत्यंत बुद्धिमान बनतो. तर चला मित्रांनो, आज या कथेमार्फत जाणून घेऊया. एका वेळीची गोष्ट आहे. नारद मुनी जेव्हा आकाशमार्गाने चालले होते तेव्हा रस्त्यात त्यांना देवराज इंद्र भेटतात. तेव्हा देवराज इंद्र नारद मुनींना विचारतात, हे नारद मुनी, मी पाहिलं आहे की प्रत्येक मनुष्य जो सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठतो तो अत्यंत सुखी असतो, असं का आहे? नारद मुनींना या गोष्टींचे ज्ञान नव्हतं. ते म्हणाले, हे इंद्रदेव, मी तुम्हाला तुमच्या या प्रश्नाचे उत्तर उद्या देईन. व त्यानंतर नारद मुनी तिथून वृंदावनात भगवान श्रीकृष्ण यांच्या नगरीमध्ये पोहोचले आणि तिथे पोहोचल्यानंतर त्यांनी पाहिले की भगवान श्रीकृष्ण एका झाडाखाली उभे राहून सुमधुर आवाजात बासरी वाजवत आहेत. जसे नारद मुनी भगवान श्रीकृष्ण जवळ पोहोचले, श्रीकृष्णांनी बासरी वाजवणे बंद केले. त्यानंतर भगवान श्रीकृष्ण नारद मुनींना म्हणाले, हे मुनिवर, तुम्ही खूपच काळजीत दिसत आहात. तुम्हाला कोणत्या गोष्टींची काळजी आहे?
तेव्हा नारद मुनी म्हणाले, हे भगवंत, आज मी आकाशमार्गाने वैकुंठाच्या दिशेने चाललो होतो. तेव्हा रस्त्यात मला देवराज इंद्र भेटले. तेव्हा त्यांनी मला विचारलं, हे नारद मुनी, जो व्यक्ती सकाळी लवकर उठतात ते सर्वजण इतके आनंदी का असतात? हे भगवंत, मी याच प्रश्नांचे उत्तर जाणून घेण्यासाठी तुमच्याजवळ आलो आहे. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद मुनी, भगवान देवराज इंद्र यांनी तुम्हाला हा प्रश्न विचारून समस्त मानवजातीचं कल्याण केलं आहे. आजच्या कलियुगातील मानवजातीसाठी हा प्रश्न इतका जास्त महत्त्वपूर्ण आहे की ज्या प्रकारे त्याच्या शरीरामध्ये बसलेली त्याची आत्मा आहे. हे नारद मुनी, मी तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर एका कथेमार्फत देणार आहे. कृपा करून तुम्ही या कथेला शेवटपर्यंत नक्की ऐका आणि जो पण मनुष्य या कथेला पूर्ण ऐकेल त्या व्यक्तीला ब्रह्ममुहूर्ताचं सर्व रहस्य समजून जाईल व त्यामुळे त्याचे संपूर्ण जीवनच बदलून जाईल. तेव्हा नारद मुनी म्हणतात, हे भगवंत, तुम्ही ही कथा सांगण्यास प्रारंभ करा. मी ही कथा संपूर्ण ऐकणार आहे आणि या कथेचा प्रचार सर्वत्र करणार आहे. तेव्हा भगवान श्रीकृष्ण कथा सांगण्यास प्रारंभ करतात. एका नगरीमध्ये एक मुलगा राहत होता. तो मुलगा स्वभावाने खूपच चांगला होता, परंतु त्याला ही एक खूप वाईट सवय होती. तो सकाळी उशिरापर्यंत झोपत असे. त्याला सकाळी लवकर उठण्यासाठी अनेक प्रयत्न करण्यात आले, परंतु त्यामध्ये कोणालाच यश मिळाले नाही. तो मुलगा 9 वाजायच्या आधी कधीच उठत नव्हता. जेव्हा तो बालक होता तेव्हा त्याच्या परिवारातील लोकांनी विचार केला की हा जेव्हा मोठा होईल, समजूतदार होईल, तेव्हा या त्याच्या सवयीमध्ये सुधारणा होईल. परंतु तो मुलगा जसा जसा मोठा होत गेला त्याची ही सवय आणखीनच वाढत गेली. किती काही केलं तरी तो मुलगा सकाळी लवकर उठत नव्हता. त्याच्या वडिलांना त्याच्या या सवयीची खूप जास्त चिंता वाटू लागली होती. त्या मुलाला असंख्य अशा नकारात्मक शक्तीने घेरलं होतं. तो सर्व लोकांना उलट उत्तर करत असे, दिवसभर उदास राहत असे आणि यामुळेच त्याचा परिणाम त्याच्या स्वास्थ्यावर सुद्धा पडत होता. जेव्हा त्या मुलाला या गोष्टीची माहिती झाली की त्याचे सर्व मित्र यशस्वी झाले आहेत, तेव्हा तो आणखीन जास्त दुःखी झाला आणि देवाला दोष देऊ लागला. तो सारखा म्हणायचा की माझे नशीबच खराब आहे. परंतु त्याच्या वडिलांना हे खूप चांगल्या प्रकारे माहिती होतं की त्याचे असफल होण्यापाठीमागचे कारण काय आहे. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद मुनी, एका दिवसाची गोष्ट आहे. त्याच्या वडिलांना एका साधूबद्दल माहिती पडलं. तेव्हा ताबडतोब त्याचे वडील मुलाची ही समस्या घेऊन त्या साधूजवळ पोहोचले. वडिलांनी त्या साधूला मुलाच्या या सवयीबद्दल खूपच विस्तारपूर्वक सांगितलं.
तुम्ही उद्या तुमच्या मुलाला घेऊन माझ्या आश्रमात या. यानंतर वडील घरी निघून गेले. त्यांना माहीत होतं की त्यांनी जर सरळ मुलाला सांगितलं की तू जाऊन साधूला भेट, तर मुलगा कधीच तयार होणार नाही. त्यामुळे त्यांनी एक योजना बनवली. त्यांनी त्यांच्या मुलाला जवळ बोलावलं आणि सांगितलं, तुझे सर्व मित्र त्यांच्या आयुष्यात यशस्वी झाले आहेत, मग तुला यशस्वी व्हायचं नाही का? तेव्हा मुलगा म्हणाला, हो बाबा, मला सुद्धा यशस्वी व्हायचे आहे, परंतु जेव्हा पण मी माझ्या मित्रांना त्यांच्या यशाचं रहस्य विचारत असतो तेव्हा ते मला काहीच सांगत नाही. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद मुनी, वडील म्हणतात, मला हे रहस्य कळले आहे की तुझे मित्र यशस्वी का होत आहेत. तेव्हा मुलाने खूपच उत्सुक स्वरात विचारलं, तुम्हाला काय समजलं आहे? कृपा करून मला सुद्धा सांगा. वडील म्हणाले, उद्या सकाळी तुला एका साधूच्या आश्रमात जाऊन त्यांना भेटायचं आहे. जर तू तिथे वेळेवर पोहोचलास तर ते साधू तुला एक असा मंत्र सांगणार आहेत की ज्यामुळे तू यशस्वी बनशील, परंतु एकच अडचण आहे. तेव्हा मुलाने विचारले, कोणती अडचण आहे? वडील म्हणाले, जेव्हापर्यंत तू झोपून उठशील तेव्हापर्यंत साधूला भेटण्याची वेळ संपून जाते. तेव्हा मुलगा म्हणाला, बाबा, मी पूर्ण रात्र जागाच राहील आणि सकाळी त्या साधूला भेटून येईल. तेव्हा वडील म्हणाले, ठीक आहे, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, तू नेहमी त्या साधूच्या आज्ञेचं पालन कर. वडिलांचे बोलणे ऐकल्यानंतर मुलगा अत्यंत उत्साहित झाला. आयुष्यात पहिल्यांदा तो पूर्ण रात्र जागरण करणार होता, परंतु काहीच काळात त्याला झोप आली आणि तो झोपून गेला. पुढच्या दिवशी जेव्हा तो झोपून उठला तेव्हा त्याला समजलं की साधूला भेटण्याची वेळ संपून गेली आहे. तेव्हा वडील मुलाजवळ आले आणि म्हणाले, तू तुझ्या आयुष्यात कधीच यशस्वी बनू शकणार नाहीस, जा, जाऊन झोप. वडिलांचे बोलणे ऐकून मुलाला खूपच जास्त वाईट वाटलं. त्याने मनातल्या मनात स्वतःला आव्हान दिलं की उद्या सकाळी तो साधूला भेटण्यासाठी नक्कीच जाईल. त्याने त्याच्या हातावर एक छोटीशी जखम केली. जखमेमुळे त्याला रात्रभर झोप आली नाही. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद मुनी, ही त्या मुलाच्या आयुष्यातील पहिली वेळ होती जो त्याने सूर्योदय पाहिला होता. तो ताबडतोब तयार होऊन साधूला भेटण्यासाठी गेला. आज त्याला काहीतरी वेगळा अनुभव येत होता. तो स्वतःला खूप शांत अनुभवत होत होता. जेव्हा तो चालत चालत तो मुलगा साधूच्या आश्रमात पोहोचला तेव्हा तिथे गेल्यानंतर त्याने पाहिलं की साधू आणि त्याचे काही शिष्य ध्यान लावून बसले आहेत. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद मुनी, ध्यानाची वेळ समाप्त झाली तेव्हा तो मुलगा साधूजवळ पोहोचला आणि त्यांना प्रणाम करत म्हणाला, हे महात्मा, तुमच्याजवळ असा कोणता मंत्र आहे की ज्यामुळे मी माझ्या आयुष्यात यशस्वी होऊ शकतो? कृपा करून तुम्ही मला तो मंत्र सांगा. मला सुद्धा माझ्या मित्रांप्रमाणे माझ्या आयुष्यात यशस्वी बनायचे आहे आणि एक चांगलं जीवन जगायचं आहे.
मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद मुनी, ते साधू हसले आणि म्हणाले, अच्छा, तू तोच बालक आहेस. तुझे वडील मला भेटण्यासाठी आले होते आणि त्यांनी मला तुझ्या विषयात सर्व काही सांगितले आहे. मी तुला तो मंत्र नक्कीच सांगितला असता, परंतु मुलाने जेव्हा परंतु हा शब्द ऐकला आणि तो घाबरला आणि म्हणाला, परंतु काय गुरुदेव? मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद मुनी, तेव्हा ते साधू म्हणाले, मी तुला तो मंत्र नक्कीच सांगेल, परंतु तुला पुढचे 21 दिवस माझ्या आज्ञेचे पालन करावे लागेल. मी तुला तो मंत्र 21 दिवस झाल्यानंतर सांगेल. तेव्हापर्यंत मी तुला जे काही कार्य सांगेल ते सर्व कार्य तुला करावे लागतील. जर मी या सांगितलेल्या कार्यामध्ये तू असफल झालास किंवा तुझा संकल्प तुटला तर त्या मंत्राचा काहीच परिणाम होणार नाही. दृढ निश्चय करून तो मुलगा म्हणाला, मला तुमच्या सर्व आज्ञा स्वीकार आहेत. पुढच्या 21 दिवसांसाठी मी तुमचा दास आहे. तुम्ही जे काही म्हणाल ते सर्व कार्य मी करेन. मला फक्त तो मंत्र जाणून घ्यायचा आहे. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे मुनिवर, साधू म्हणाले, ठीक आहे, उद्यापासून तुझं कार्य सुरू होईल. तू याच आश्रमात निवास करशील. तो मुलगा साधूच्या त्या आश्रमात निवास करण्यासाठी तयार झाला. साधू पुढे म्हणाले, इथे तुला ब्रह्ममुहूर्तावर उठावं लागेल आणि जसे बाकीचे शिष्य करत आहेत त्याप्रमाणेच तुला ध्यान आणि तप करावे लागेल. त्याचबरोबर आश्रमाच्या कार्यामध्ये तुला मदत करावी लागेल. लक्षात ठेव, हा संकल्प कधीच तुटता कामा नये. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद मुनी, मुलाला त्या साधूच्या सर्व गोष्टी पटल्या. पुढच्या दिवसापासून त्या मुलाच्या सर्व कार्याच्या दिवसाची सुरुवात होती. यावेळेला त्या मुलाने खूप दृढ निश्चय केला होता, परंतु एक आठवड्यातच त्या मुलाचा दृढ निश्चय तुटून गेला आणि तो आठव्या दिवशी खूप उशिरापर्यंत झोपून राहिला. जेव्हा त्याला जाग आली तेव्हा त्याला समजले की त्याच्याकडून खूप मोठी चूक घडली आहे. तो रडत रडत त्या साधूजवळ पोहोचला आणि म्हणाला, हे गुरुदेव, माझा संकल्प आज तुटला आहे. आता मी माझ्या आयुष्यात कधीच यशस्वी बनू शकणार नाही. त्या साधूने त्याला समजावत म्हणाले, तू पुन्हा एकदा प्रयत्न कर, तू पुन्हा एकदा संकल्प कर. मुलाने साधूला प्रश्न विचारला, सकाळी लवकर उठणे इतके जास्त आवश्यक का आहे आणि येथील सर्व लोक इतक्या लवकर का उठतात? मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे मुनिवर, तेव्हा साधूंनी मुलाला समजावत सांगितलं, सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठण्यामागे खूप मोठं शास्त्र लपलेलं आहे. तेव्हा मुलगा म्हणाला, हे गुरुदेव, कृपा करून मला ते शास्त्र सांगा. तेव्हा ते साधू म्हणाले, रात्रीला 4 प्रहरामध्ये वाटले गेले आहे. पहिला रुद्रकाळ, ज्याची वेळ संध्याकाळी 6 वाजल्यापासून रात्री 9 वाजेपर्यंत असते. दुसरा राक्षस काळ, याची वेळ रात्री 9 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत असते. तिसरा गंधर्व काळ, याची वेळ रात्री 12 वाजलेपासून पहाटे 3 वाजेपर्यंत असते. आणि सर्वात शेवटी जो प्रहर येतो त्याला मनोहर काळ असे म्हणतात. या मुहूर्ताला ब्रह्ममुहूर्त किंवा अमृत वेळ असं सुद्धा म्हणतात. या प्रवाहाची वेळ सकाळी 3 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंत असते. ही तीच वेळ आहे ज्या वेळेमध्ये पूर्ण ब्रह्मांडातील नकारात्मक शक्ती निष्क्रिय स्वरूपात असतात आणि सकारात्मक शक्ती सक्रिय होत असतात. ब्रह्ममुहूर्त म्हणजेच देवमुहूर्त. ब्रह्ममुहूर्त याचा अर्थ देवांची वेळ असा असतो. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद मुनी, ते साधू पुढे म्हणतात, या वेळेला देव धर्तीवर विचरण करत असतात आणि जो मनुष्य या वेळेला जागी असतो त्याच्यावर देवांचा खूपच सकारात्मक प्रभाव पडत असतो. ब्रह्ममुहूर्त ही एक अशी वेळ असते ज्या वेळेला मनुष्याची मस्तिष्क पूर्ण रिकामे असते. या वेळेला त्याच्या मस्तिष्कामध्ये कोणत्याही प्रकारचे विचार नसतात आणि जेव्हा या वेळेला कोणी व्यक्ती पुस्तक उघडून काही अभ्यास करत असेल तर या वेळेला त्याला सर्व काही लक्षात राहत असतं आणि ते जास्त वेळेसाठी लक्षात राहत असतं. ही अशी वेळ आहे ज्या वेळेला आपण ध्यानाला समजण्याचा प्रयत्न करत असतो आणि म्हणूनच या आश्रमातील सर्व लोक आणि संसारातील सर्व ज्ञानी लोक आणि ब्रह्ममुहूर्तावर उठत असतात. दुसरे कोणतेही साधन नसल्यामुळे, प्राचीन काळामध्ये प्रकाशाचे दुसरे कोणतेही साधन नसल्यामुळे लोक त्यांच्या दिवसाची सुरुवात सूर्याबरोबरच करत असत आणि समाप्ती देखील सूर्याबरोबर करत असत. आणि ही एक अशी प्रथा आहे ज्यामुळे मानवी जीवन प्रकृतीसोबत ताळमेळ घालून जीवन जगत असतो. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद मुनी, तो मुलगा म्हणाला, ठीक आहे, उद्यापासून मी माझा संकल्प पुन्हा चालू करेन, परंतु ब्रह्ममुहूर्तावर उठून मला काय काय करायला हवं? तेव्हा ते साधू म्हणाले, ठीक आहे, मी तुला सांगतो की ब्रह्ममुहूर्तावर उठून काय काय आणि कसे करावे. सर्वप्रथम उठल्यावर धर्तीवर पाय ठेवण्याआधी धरणी मातेला नमस्कार करायला हवा. हाताकडे पहा आणि देवाला धन्यवाद दे, त्यांनी तुला आजचा सूर्योदय पाहण्याची संधी दिली आहे. त्यानंतर नित्यकर्म स्नान केल्यानंतर शरीराचीच नाही तर मनाची शुद्धता सुद्धा वाढत असते. स्नान केल्यानंतर ध्यानाची प्रक्रिया असते. ब्रह्ममुहूर्तातील ध्यानाची विधी 21 दिवसापर्यंतची असते. या विधीचा उपयोग केव्हा केला जातो? जेव्हा तुम्ही तुमची मनोकामना पूर्ण करू इच्छित असता. ही अशी वेळ असते जेव्हा व्यक्ती त्याच्या आज्ञाचक्राला सक्रिय करण्याचे काम करत असतो. पुढे साधू म्हणतात, आज्ञाचक्र दोन भुवयांच्या मध्ये असतो. जर या चक्रावर आपण काम करत असू आणि तुम्ही सतत तुमच्या मनोकामनेचा जप करत असाल तर 21 दिवसाच्या आतमध्ये तुमची ती मनोकामना पूर्ण होत असते. जर तुमच्या मनामध्ये कोणती मनोकामना अपूर्ण असेल आणि तुम्ही ती मनोकामना पूर्ण करण्याचे स्पष्टीकरण करायला हवं. तुम्हाला काय हवं आहे या गोष्टीचा निर्णय करायला हवा. त्यानंतर ध्यानाच्या विधीला सुरुवात करायला हवी. ब्रह्ममुहूर्तावर स्नान केल्यानंतर एका अशा स्थानाची निवड करावी जिथे वायूचा प्रवेश होत असतो.
ध्यानामध्ये शुद्ध वायूचं असणं अत्यंत गरजेचं असतं. ध्यान करत असताना तुमच्या पाठीचा कणा सरळ असायला हवा. त्याचबरोबर तुमची मान सुद्धा सरळच असायला हवी. सुखासनाच्या अवस्थेत दोन्ही हातांना गुडघ्यावर ठेवून डोळे बंद करून बसून राहावे. हाताची मुठ्ठी बंद करावी आणि 2-3 मिनिटांसाठी पूर्ण शांत राहावे. जेव्हा तुमचं शरीर स्थिर होतं आणि श्वास शांत होतो त्यानंतर तुमचे सर्व ध्यान आज्ञाचक्रावर लावावे. यावेळेला दीर्घ श्वास घ्यावे आणि श्वास रोखून धरावा. यावेळेला तुम्ही तुमची मनोकामना मनातल्या मनात बोलत राहावी. मनाच्या डोळ्याने तुम्ही तुमचे इष्टदेव आणि देवी देवतांचे स्मरण करत राहावे. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे मुनिवर, ते साधू म्हणाले, जेव्हा श्वास रोखून धरणं कठीण होऊन जातं तेव्हा श्वास हळूहळू बाहेर सोडावा. श्वास नाकाने घ्यावा आणि तोंडाने सोडावा. जर तुम्ही असं प्रत्येक दिवशी करत असाल तर तुमची मनोकामना अवचेतन मनापर्यंत पोहोचते आणि तुमच्या इच्छेची पूर्ती लवकरच होत असते. आज्ञाचक्र सक्रिय होतो आणि तुमच्या आज्ञेला तो पूर्ण करत असतो. श्वास रोखून धरल्यामुळे शरीरामध्ये आपत्कालीन स्थिती निर्माण होते, ज्यामुळे तुम्ही व्यर्थ गोष्टींचा विचार करणे बंद करता. यामुळे तुमच्या मनाची एकाग्रता वाढते. ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेवर देवाची विशेष कृपा होत असते आणि कोणताही व्यक्ती त्याची मनोकामना सारखा बोलत असेल तेव्हा देव त्यांची मनोकामना पूर्ण करत असतात. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे मुनिवर, अशा प्रकारे त्या साधूंनी त्या मुलाला ब्रह्ममुहूर्ताचे महत्त्व पटवून दिलं. पुढचे 21 दिवस त्या मुलाने मन लावून त्या प्रक्रियेचे पालन केले. आता तो मुलगा खूप जास्त अनुशासित आणि शांत स्वभावाचा बनला होता. त्या व्यक्तीने जसा त्याचा संकल्प पूर्ण केला त्यानंतर तो मुलगा खूपच प्रसन्न मुद्रेने साधूजवळ पोहोचला आणि म्हणाला, हे गुरुदेव, मी 21 दिवसांचा संकल्प पूर्ण केला आहे. आता कृपा करून तुम्ही मला यशस्वी बनण्याचा मंत्र सांगा. तेव्हा ते साधू हसत म्हणाले, मागच्या 21 दिवसापासून तुझ्या यशाचा मंत्र आहे तोच तुझ्या यशाचा मंत्र आहे. जो व्यक्ती ब्रह्ममुहूर्तावर उठून ध्यान प्रक्रियेला व्यवस्थित करत असतो तो जीवनामध्ये कधीच अयशस्वी बनत नाही. तुला ब्रह्ममुहूर्ताचं रहस्य समजलं आहे. आता तुला तुझ्या आयुष्यात सर्व काही प्राप्त होईल. त्या मुलाने साधूचे धन्यवाद व्यक्त केले आणि आयुष्यभर ब्रह्ममुहूर्ताचं पालन करण्याचं आश्वासन साधूला देतो. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे मुनिवर, आता तुम्हाला समजलं असेल ब्रह्ममुहूर्त काय असतो. तेव्हा नारद मुनी म्हणाले, हे प्रभू, आता मला ब्रह्ममुहूर्ताचं संपूर्ण ज्ञान मिळालं आहे. इतकं म्हटल्यानंतर नारद मुनी भगवान श्रीकृष्णाला धन्यवाद म्हणाले व त्यानंतर ते देवराज इंद्राजवळ गेले आणि त्यांना ब्रह्ममुहूर्ताचं संपूर्ण ज्ञान सांगितले.
मित्रांनो, जर तुम्ही सुद्धा तुमच्या जीवनामध्ये आपल्या प्राचीन परंपरेचे पालन करत असाल तर लवकरच तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होऊन तुम्हाला सुद्धा यशाची प्राप्ती होऊ शकते. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय श्रीराम. जय श्रीकृष्ण. जय माता लक्ष्मी.